हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज मी आपल्याला आपण स्त्रियांनी ह्या 5 गोष्टी कधीच विसरू नये म्हणून ह्या गोष्टींबद्दल जरासं बोलणार आहे. का म्हणजे कित्येक वेळेला काही घरात ना, सगळीकडे म्हणत नाही, लेडीज म्हणजे सेकंड क्लास सिटीजन्स असं ट्रीट केलं जाते. त्यांना काय कळते, त्यांना काय येते, असं असं विचारसरणी निर्माण व्हायला कोण कारणीभूत आहे? आपणच स्त्रिया. मी आज हे का बोलते म्हणजे काल मला एक व्यक्ती स्त्रियांबद्दल असं बोलताना ऐकायला मिळालं. ती व्यक्ती काय म्हणाली माहिती आहे का? काही जमत नाही, नोकरी बिकरी लागत नाही म्हणून गृहिणी होतात. मला फाट राग आला, पण मी कंट्रोल केला राग. आणि त्याचं म्हणणं काय आहे, गृहिणी व्हायचं म्हणजे काय, तुम्ही काही ट्रेनिंग घेतले का, तुमचे घरातले काही तुम्हाला शिकवले, किंवा हे गृहिणीचं काम किती मुलींना आवडते, हा त्यांचा प्रश्न होता. हा, ते मला म्हणाले, पण मॅडम तुम्हाला राग येईल, पण राग मानू नका, विचार करा तुम्ही, तुम्हाला कळेल. म्हणून मी गप्प बसले, विचार करूया. ते म्हणाले किती जणींना गृहिणीपद आवडते, तर काम आवडीनं करतात, त्यांना तर काम करायला नको असते, पण दुसरं काही नोकरी नाही, काही नाही, काय करू, इलाज नाही म्हणून त्या स्त्रिया तर काम करत असतात, असं ते माणसाचं म्हणणं होतं. नो डाऊट किती बरोबर आहे किती चुकीचं आहे, पण मला खूप मनाला लागलं हो. का म्हणजे मी गृहिणींना खूप मानते. मला माहीत आहे आपण बाहेर काम करतो तर सोपं आहे का, तर एक काम असते सरळ, हे झाल्यावर हे असं. पण घरातली कामं संपतात का हो? एक झालं की दुसरं, तोपर्यंत आणि काहीतरी निघते. हां, नाही ते कोणतरी येते, कोणतरी काहीतरी, अशी सारखी कामं निघत असतात. आपल्याला वाटते गृहिणी काय घरातच असतात. आणि हल्ली तरी काल बोलताना ती व्यक्ती म्हणाली, नवरा नोकरीला गेल्यावर ह्या काय नेटफ्लिक्स तर आहे बघत बसतात मोबाईल, मजाच की, काही करायला नको, काही नको. मी म्हटलं अहो तसं नाही दादा, म्हटलं तुम्ही एक दिवस घरातलं काम करून बघा, तुम्हाला कळेल किती कामं असतात म्हणून.
एक दिवस वहिनी म्हटलं बाकीचं काही केलं नाही, तुम्हाला बघा घर कसं दिसेल, काय दिसेल. मी ह्या मताशी नाही आहे म्हटलं, तुमच्याशी एकमत होणार नाही आहे म्हणून. त्यामुळे मला गृहिणींसाठी एक 5 गोष्टी सांगायच्या आहेत, त्या ते कधीच विसरू नये. पहिली गोष्ट, स्वतःचं केअर घ्या, स्वतःची काळजी घ्या. नाही ते तुम्ही बाकी सगळ्यांची काळजी घेता, स्वतःची घेत नाही. तर स्किन असेल, हेअर असेल, फिजिकल फिटनेस असेल, मेंटल फिटनेस असेल, इमोशनल फिटनेस असेल, हे सगळेचं स्वतःचं स्वतः काळजी घ्या. आणि हे झाल्यावर पहिला मायसेल्फ, मग फॅमिली. नो डाऊट फॅमिलीची आपल्याला काळजी, आपलं कामच तर आहे होम मेकर म्हटल्यावर, त्यामुळे फॅमिलीला इम्पॉर्टन्स द्या. प्रॅक्टिकल राहावा हे सगळं करताना, उगीच काहीतरी नुसतंच केलं असं नको, बी प्रॅक्टिकल. आणि हे फॅमिलीला इम्पॉर्टन्स देताना स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. परत परत सांगते, आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, त्यामुळे लोकांना वाटते हां काय घरात आरामशीर मोबाईल बघत बसतात हल्ली तरी, असं हे चुकीची समजूत आहे. आणि त्याचे नंतर लोकांनी आपलं काही करावं, पण ते आपल्याला असं ट्रीट करावं, नवरेन मला अमुक आणूनच द्यावं, वाढदिवस मला सोन्याचं गिफ्ट द्यावं, काही अपेक्षा ठेवू नका, बिलकुल अपेक्षा ठेवू नका. आणि स्वतःची रेस्पॉन्सिबिलिटी स्वतः घ्यायला शिका, अपडेट राहावा, प्रत्येक गोष्ट काय चालले तुमचं नॉलेज इन्क्रीज करा, नुसतं रील्स बघत बसू नका, नॉलेज इन्क्रीज करत बसा, अपडेट करा. आणि महत्त्वाचं मला वाटते, काहीतरी तुम्ही पण करत राहावा. घरात बसून ठीक आहे, घरात बसून जे काही उद्योग करण्यासारखे आहेत, पूर्वी मी सांगितलेलं आहे बरेच, त्यातला तुमचे आवडीचा कुठलाही एक उद्योग तुम्ही चॉईस करा आणि करत बसा, रिकामं बसू नका. आपण पैसे कमवत नाही म्हणून लोक आपल्याला असं वागवतात.
काही लेडीज म्हणाल्या होत्या पण काय मोलकरीण आणि आपलेत काही फरक नाही आहे, बिनपगारी मोलकरणीच आहे housewife म्हणजे. नाही, असं नाही आहे. तुम्ही खूप मोठं काम करता, फक्त काय आहे तुम्हाला तुमचे कामाची जाणीव नाही, त्यामुळे असं होते. आणि पुढचं म्हणजे कुड्यात बसू नका, बिलकुल कुड्यात बसू नका. कोणी काही म्हटलं तरी ओव्हर थिंकिंग करू नका. बी प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकल करून विचार करा. ओके, मी शिकलेले आहे ना, 4 मुलांचं ट्युशन्स घ्या, तुम्हाला काही येत असलेलं तर करत जा, काहीतरी एंगेज राहावा. आणि तुम्हाला हे गोष्टी येते, दुसऱ्याला येत नाही, पण मी हे करू शकते हे दाखवा. आणि हे सगळं करताना इगो बिलकुल ठेवू नका. कोण बरोबर आहे कोण चूक आहे हे बिलकुल विचार करायला जाऊ नका. नाही ते मी काम करते म्हणजे माझंच बरोबर आहे, नवऱ्याचं चूक आहे हेच. आता त्या माणूस ती व्यक्ती तसं बोलली तरी मी बघा, मी त्याला समोर काय मी म्हटलं विचार कर, तोही मला म्हणाला आणि मॅडम तुम्ही विचार करा तुम्हाला कळेल, तुम्ही विचार करता हे चुकीचं आहे म्हणाला. म्हणजे हल्ली ह्याच्या पुढे मला मुलींना हे पण सांगायचं आहे, रिकामं बसू नका, काहीतरी उद्योग करा, स्वतःचं काही चालू करा, काही करा. नुसतं काही मिळालं नाही म्हणून housewife म्हणून बसतात घरात, मोबाईल बघत रील्स बघत बसतात. नाही, स्वतः काहीतरी स्वतःचं करून दाखवा, तेव्हा सगळे तुमच्याकडे लक्ष देतात. आणि हो बाबा हां, घरात बसून किती सगळं करतीये असं म्हणायला लागतात. आणि गृहिणीनं तुम्हाला मला आणि एक सांगायचं आहे, स्वतःचं काम हे कमीच आहे हे लेखू नका. तुम्ही घर बघता, घर स्वच्छ ठेवता, स्वयंपाक पाणी करता, आले गेलेल्यांचं बघता, घरात कोणी आजारी असलं, वयस्क असतील तुमचे सासू सासरे म्हणा, आई वडील, ह्यांचं करता, हेच स्वतःला जरा कॉन्फिडेंट बनवा आणि अपडेट ठेवा. आज बाहेर काय चाललेलं आहे हे सगळेला आपलं नॉलेज पण अपडेट करत राहावा. मला हे माहीत नाही, मला तर येत नाही असं नको. बिला भरायची म्हणा, आता हल्ली काय घरात बसून ऑनलाईन करू शकता, हे सगळं व्यवस्थित शिकून घ्या आणि कोणालाही दोष देत बसू नका. आज तरी आपल्या हातात मोबाईल आहे, त्याच्यावरनं आपण काही शिकू शकतो. तुमच्या आवडीचं काही शिका आणि व्यवस्थित राहावा. म्हणजे काय म्हणायचं, आपला ड्रेसिंग तरी व्यवस्थित आहेच, ह्याच्याशिवाय मानसिकरित्या पण व्यवस्थित राहावा. उगीच काहीतरी नको तर विचार करत बसणं, नको तर डोक्यात घसणं, ओव्हर थिंकिंग बिलकुल करू नका. मी आहे, मी व्यवस्थित आहे, मी व्यवस्थित करते म्हणा आणि काहीतरी तुमची हॉबी डेव्हलप करा आणि ते हॉबीतनं तुम्हाला चार पैसे मिळतील हे सुद्धा बघा. गार्डनिंग आवडत असलं ते गार्डनिंग करा. हल्ली फ्रेश फ्रूट्स, व्हेजिटेबल्स सगळ्यांना पाहिजे आहे. काही करा पण बिझी राहावा आणि show the world that you are someone. एवढं मात्र करा. माझा विश्वास आहे तुमच्यावर. मी तरी सर्व नोकऱ्या कामापेक्षा housewife चं काम अतिशय अवघड आहे असं समजते. त्यामुळे अच्छा, have a good day.